कावळा असो की माणूस, प्रत्येकाला संवादाची गरज असतेच. खरे तर निसर्गातला प्रत्येक जीव अक्षरशः पान अन पान संवाद साधू इच्छित असतात, पण आपल्याला त्यांची भाषा कळत नाही किंवा आपण इतके आपल्यातच मश्गूल असतो की आपल्याला त्यांचा संवाद जाणवतच नाही. कावळा तर काय, श्राद्धात, पितृपक्षात आपल्या पूर्वजांच्या तर्पणाला भाताच्या मुदीचा भागीदार. मी प्रयत्न करतो कधी कधी कावळ्याशी थेट संवाद साधण्याचा. कावळाही सावधपणे अंदाज घेत असतो, साधतो तोही संवाद आपल्या कावकावला कावकावने उत्तर देत. कसं आहे, सगळ्यांशी संवाद तुटून एकटं पडण्यापेक्षा कुणाशी स्वतःहून संवाद साधून घ्यावा.